वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
भारतीय जनता पक्षाचे प्रभाग क्रमांक आठ नगरसेवक पदाचे उमेदवार अनिल सोनार, तेजस्विनी संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग आठ मध्ये विकास संवाद डोअर टू डोअर रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. आगामी नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाचे आपला प्रचार जोरदार वेगाने सुरू केलाय. प्रभाग क्रमांक आठ मध्ये विकास संवाद डोअर टू डोअर प्रचार करत नागरिकांचा मोठा आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. प्रभागातील पक्षाचे अधिकृत उमेदवार अनिल सोनार, तेजस्विनी संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली घरोघरी जाऊन प्रचार करत अत्यंत उत्साहपूर्ण प्रचार सर्व मतदारांशी संवाद साधला. उमेदवारांनी स्वतः नागरिकांशी संवाद साधत उमेदवारांना आणि कार्यकर्त्यांना भक्कम पाठबळ दिले. नागरिकांमध्ये पक्षाबद्दलचा विश्वास अधिक दृढ झालाय. घरोघरी जाऊन नागरिकांशी संवाद साधताना स्थानिक उमेदवारांनी प्रभागातील पाणी, रस्ते, आरोग्य आणि मूलभूत सुविधा संबंधीच्या समस्या बारकाईने जाणून घेतल्या. विकास संवाद या उपक्रमातून त्यांनी प्रभागाच्या आगामी विकास आराखड्यावर नागरिकांशी सविस्तर चर्चा केली. नवापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस आणि सकारात्मक बदल घडवून आणण्याचा पक्का विश्वास यावेळी नागरिकांना देण्यात आला. लहान लहान बालकांनी घोषणाबाजी करीत "अभिलाषाताई तुम आगे बढो, अनिल भाऊ तुम आगे बढो, तेजस्विनी ताई तुम आगे बढो" अशा घोषणाबाजीच्या उत्साही वातावरणात ही प्रचार रॅली संपूर्ण प्रभागातून पुढे सरकली. रॅलीत महिला शक्तीचा, युवा वर्गाचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग लक्षणीय होता. अनेक ठिकाणी नागरिकांनी घराबाहेर येऊन उमेदवारांचे स्वागत केले. ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज.